Kolhapur जिल्हा ही नामवंत मल्लांची जननी आहे. यात युवराज पाटील यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत मैदानात केलेल्या कामगिरीमुळं ते कुस्ती शौकीनांच्या गळ्यातील ताईत झाले होते. कुस्ती शौकीनांनीच पैलवान युवराज यांना कुस्ती सम्राट ही उपाधी दिली होती. त्यामुळं त्यांचा आदर्श समोर ठेवून मेहनत केली तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदकं दूर नाही, असं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. दिवंगत पैलवान युवराज पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथले महाराष्ट्र केसरी पैलवान दिवंगत युवराज पाटील यांच्या 17व्या स्मृतिदिनानिमित्त कुंभी कारखान्याच्या कुंभी कुस्ती संकुलात कार्यक्रम घेण्यात आला. युवराज पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष राहुल खाडे, पैलवान युवराज पाटील यांचे बंधू सर्जेराव पाटील आणि कुटुंबीय उपस्थित होते. पैलवान युवराज यांना मृत्यूपूर्वी काही महिने शिवसेनेकडून Kolhapur लोकसभेची उमेदवारी देण्याची तयारी सुरू होती. त्यादृष्टीनं शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी युवराज यांच्याशी सातत्यानं संपर्क ठेवला होता. तर युवराज यांनी मलाही विधानसभा निवडणूक शिवसेनेकडून लढवण्याचा सल्ला दिला होता. आपलं ध्येय साधण्यासाठी पराकोटीची ईर्ष्या असणारा मल्ल म्हणून पैलवान युवराज यांची कुस्ती क्षेत्रात ख्याती होती. तोच आदर्श समोर ठेवून नवोदित मल्लांनी वाटचाल करावी असं आवाहन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. यावेळी संचालक ॲडव्होकेट बाजीराव शेलार, राहुल खाडे, विलास पाटील, बीबी पाटील, सुभाष पाटील, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संचालक उत्तम वरुटे, अनिश पाटील, सरदार पाटील, विश्वास पाटील, दयानंद देसाई, सचिव प्रशांत पाटील, कुस्ती संकुलाचे प्रशिक्षक तानाजी पाटील यांच्यासह परिसरातील मल्ल उपस्थित होते.